पण एक निश्चित आहे की पक्ष कोणाचा आहे हे ठरवण्याचा अधिकार अर्थात इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशनला तीनशे सत्तावीस आणि तीनशे अठ्ठावीस कलम जे आहे राज्यघटनेचं, त्याखाली संसदेनी आणि राज्य सरकारने जे कायदे केले नसतील त्या व्यतिरिक्त जी पॉवर उरते ती सगळी रेसिड्युअरी पॉवर इलेक्शन कमिशनकडे असते. त्यामुळे इलेक्शन कमिशन अत्यंत पॉवरफुल बॉडी आहे. फक्त आमदार खासदारांचं बहुमत लक्षात घेऊन एखादा पक्ष विशिष्ट व्यक्ती विशिष्ट पक्ष आहे असं डिक्लेअर करणं हे मात्र माझ्या मते संविधानाचं पूर्ण विकृतीकरण आहे किंवा एका एका अर्थाने लोकशाहीचं अधःपतन आहे. कारण अँटी डिफेक्शन लॉ जे आहे तो कशाकरता आपण केला तर लोकशाही सुदृढ व्हावी म्हणून केला. आता यातून पळवाटा काढण्याचं कामच जास्त चालू झालं आहे असं माझ्या हल्ली लक्षात येतं. भारत हा लोकशाही देश आहे, दीपस्तंभासारखा आहे तिसऱ्या जगामध्ये. सतरावी लोकसभा आहे आत्ता, पंधरावे राष्ट्रपती आहेत, पंधरावे पंतप्रधान आहेत, पन्नासावे चीफ जस्टिस आहेत. असं असताना मला असं वाटतं की काही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि आत्तापर्यंत या निर्णयाच्या बाबतीत फक्त मी म्हणतोय की स्पीकर, गव्हर्नर, इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्ट हे आधारस्तंभ आहेत आत्ता, आणि यांचीच विश्वासार्हता हळूहळू कमी होतीये आणि ही लोकशाहीच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे. रेप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टच्या एकोणतीस ए खाली आणि सिम्बल्स ऑर्डरच्या पंधराव्या परिच्छेदाखाली पक्ष कोणाचा ठरवण्याचा अधिकार हा अर्थातच निवडणूक आयोगाचा आहे. पण ते ठरवताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे की यांनी कुठले विचारात घ्यायला पाहिजेत गोष्टी, तर एक ऑर्गनायझेशन, पहिली जी ओरिजिनल पार्टी आहे त्याची ऑर्गनायझेशन, तिथे कोणाचं बहुमत आहे, त्याची घटना काय आहे, त्या घटनेच्या आयडिओलॉजीप्रमाणे कोण चालत आहे, आणि मग एम एल ए आणि एम पी या सगळ्याचा विचार करून पक्ष कोणाचा ठरवायला पाहिजे. दुर्दैवाने फक्त आपण एम एल ए आणि मेंबर ऑफ पार्लमेंट धरून जर का पक्ष कोणाला दिला तर ते मी तुम्हाला सांगितलं तसं की हे घटनात्मक अधःपतन चालू आहे. कारण पक्षांतर कोणी करू शकतं आणि अनेक कारणं असतात, त्याच्यात मी जात नाही. सगळ्या राजकारणातल्या सगळ्यांना माहिती आहे की पक्ष का बदलले जातात. आणि सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की तुम्ही अंबिलिकल कॉर्ड म्हणजे आईच्या पोटातनं अन्नधान्य तुम्हाला अन्न जे अन्न मिळतं, एनर्जी मिळते, ती तुम्ही तोडू शकत नाही. मूळ पॉलिटिकल पार्टीमुळे तुम्ही निवडून आलेले आहात. तुम्ही निवडून आल्याने मूळ प-, पा-, पार्टीवर परिणाम काहीच होत नाही तुम्ही जरी सोडलात तरी. हा मुख्य मुद्दा आहे. आणि मग आता शेवटची माझी भाबडी अशा आहे की सुप्रीम कोर्ट त्याच्यावर काहीतरी योग्य निर्णय येईल. भाबडी मी अशा करता म्हणतोय की गेल्या काही निर्णयांमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला पण त्यात इतक्या पळवाटा ठेवल्या आहेत की त्यामुळे आता वास्तविक सोळा आमदार हे दोन तृतीयांश होत नसल्यामुळे माझ्या मते पहिल्या दिवसापासून हे सरकार अनकॉन्स्टिट्युशनल आहे. दीड वर्ष चाललंय ना, हे सुप्रीम कोर्टाच्या आशीर्वादानेच चाललेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टसुद्धा एका अर्थाने, म्हणून मी म्हटलं की भाबडी अशा माझी एक आहे. तेव्हा माझं एवढंच म्हणणं आहे की सर्वोच्च न्यायालयाने हा जो इलेक्शन कमिशनचा निर्णय आहे हा तर रद्द ठरवलाच पाहिजे आणि हे जे अँटी डिफेक्शन लॉ आहे त्याच्यामध्ये पूर्ण क्लॅरिटी आणणं आवश्यक आहे. काहीही तर्ककुतर्कावर अवलंबून ठेवता कामा नये. ही सुप्रीम कोर्टाची आता ड्युटी आहे. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्या घटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी अनेक लोकांवर दिलेली आहे, तर सुप्रीम कोर्ट हे फार महत्त्वाचा घटक आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.